शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत खडका या गावामध्ये आणि या गावातल्या ज्या काही प्लांटेशन झालेल्या ऊसाची पाहणी केली तर नोंद आहे व्ही एस I आठ हजार पाच आणि काही ठिकाणी मग म्हणजे ओरिजिनल प्लॉट आहे, त्याच्यात काही थोडीफार भेसळ जी आहे ते महाराष्ट्र शासनानं बॅन केलेली सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर ही व्हरायटी. तर थोडंसं शेतकऱ्यांसोबत चर्चा केली की बाबा काय म्हणजे ह्याच्या पूर्वीची काय परिस्थिती होती. आता हे तुम्ही जर बघताय हे सगळं आपल्याला पाहतोय की या सगळ्या क्षेत्रामध्ये हा जो आहे तो चाबूक कानीचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेला. तर मग हे शेतकरी महोदय आहेत, मागच्या चार पाच वर्षापासून ह्यांची निरीक्षणं ते काय सांगतात आपण बघू की बाबा ह्याच्या आधी आता हा जो काही प्लॉट आम्ही थांबलोय हा व्ही एस आयचा ओरिजिनल आठ हजार पाच जातीचा आहे आणि मागच्या काय तुमचे काय निरीक्षण आहेत ह्या आठ हजार पाचच्या बाबतीत, ओरिजिनलच्या बाबतीत? कठीण जो ऊस आहे तो
हे आ- पाच सहा वर्षाखाली काणी देखील नव्हती बघायला बघायला देखील ह्याच सालात काणी झाली झाली.
अजिबात कानी नव्हती. बर बर बर
एक बघायला नव्हती पाच सहा वर्षाच्या.
पाच सहा वर्ष झालं म्हणजे जसा ऊस आला आठ हजार पाच तसं कानीचा प्रादुर्भाव नव्हता ह्याच्यामध्ये.
हो, नव्हता, एक बी नव्हता, बघायलाही नव्हतं.
मग प्रादुर्भाव आला कुठून? आता एवढा कसा प्रादुर्भाव झाला?
यंदाच आला अचानक.
यंदा आला.
हा,
ओके, तर काय बरं का आता ते जे बासष्ट एकशे पंच्याहत्तर लागवड झाली ते आठ हजार पाच म्हणून नोंद आहे त्याची, तर त्याच्यात किती कानी येते, त्याच्या कानीच्या बाबतीत तुमचे काय निरीक्षण आहे?
त्याच्यात काणी भरपूर आहे.
भरपूर आहे.
हा,
तर शेतकरी बांधवांनो, आता हे शेतकरी महोदय आहेत, मागच्या चार पाच वर्षापासूनचे त्यांचे काही निरीक्षण आहेत, त्याच्यात एक लक्षात घेणं आपण अत्यंत गरजेचं आहे. कारण की काय आहे, हा जो कानी आहे आणि ही सगळी आता मामा तुम्ही इथं दिसायला का हे तुम्हाला इथं हे सगळं काळं काळं, याला हात लावून बघा का पावडर येते का बघा बरं बाहेर हात लावून येते का पावडर आहे का नाही?
हो, पावडर घेते का? काळा लागत आहे. हम्म.
ते पावडर कुठं पडत असेल बरं?
हम्म. हे काय काळा,
हे हा खाली, हा
हा पडायची का नाही पावडर आहे का नाही?
हा खाली पडतं जमिनीत.
हो का हे शेतकरी बांधवांनो, ही सगळी
जमीन जमीन
हम्म.
पावडर जी आहे ती हे काळी हे बुरशीचे स्पोर्स आहेत आणि
खाली.
हम्म.
हे आपल्या जमिनीमध्ये पडत आहेत आणि हे वर्षानुवर्ष जे आहे ते जमिनीमध्ये तसेच परसिस्ट राहतात आणि वाढतात.
हम्म. हा, ते वाढते पुन्हा. हा.
आणि मग नंतर ज्यावेळेस आपण एखादी चांगली सुक्रोज कंटेन असलेली व्हरायटी जर आपण या ठिकाणी लावली तर त्या सुद्धा नवीन प्लांटेशन मध्ये सुद्धा ह्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन आपलं नुकसान जे आहे ते अशा पद्धतीने होऊ शकतं.
हम्म.
आणि त्याच्यामुळं जसं ह्यांचे निरीक्षण ह्यांनी सांगितले की शासनानं बॅन केलेली म्हणजे शास्त्रज्ञांनी बॅन केली म्हणजे काय, तर ती बासष्ट एकशे पंच्याहत्तर मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चाबूक कानीला ती बळी पडते. त्या चाबूक कानी तिच्यामध्ये आलेले जे काही स्पोर्स आहेत तर दोन दोन किलोमीटर पर्यंत जे आहे ते व्ही एस आयचे शास्त्रज्ञ आपण यापूर्वी सुद्धा बऱ्याच वेळेस त्यांचे जनजागृतीचे आपण कार्यक्रम घेतले, त्याचे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, डॉक्टर तळेकर साहेब असतील, रेपाळे साहेब असतील, किंवा दोन दोन किलोमीटर पर्यंत हवेच्या माध्यमातून कीटकांच्या माध्यमातून ही बुरशी एका ठिकाणाहून बाधित झाडापासून चांगल्या झाडाकडे जाते, उडून जाते आणि ह्याच्यामुळं चांगले ऊस सुद्धा ह्याच्यात बाधित होतात. तर तोच प्रकार इथं झालेला आहे की म्हणजे बासष्ट एकशे पंच्याहत्तरची वाढलेली कानी ह्या आठ हजार पाचला जी आहे ते मारक ठरली आणि उच्च उत्पादन देणारी आणि चांगली रिकव्हरी असलेली, डुकरांचा अजिबात प्रादुर्भाव न होणारी, डुकरं न मोडणारी जी काही जात होती आठ हजार पाच, तर ती आपल्या भागामध्ये आता नामशेष व्हायला जी काही आली ती आपण चुकीच्या जाती लागवड करत असल्यामुळं. हाच जो काही अनुभव आम्हाला आपला जे काही बीड जिल्ह्यातला केज असेल, आंबेजोगाई तालुका असेल, लातूर तालुक्यातले काही तांदूळचा तो परिसर असेल किंवा त्या ठिकाणचं ते काही कळंब तालुक्यातला काही भाग जो आहे त्या ठिकाणी सुद्धा असंच हे बासष्ट एकशे पंच्याहत्तरचं प्रचंड लागवड तिथं झाली आणि त्याच्यामध्ये कानी आली आणि त्याच्यामुळं एम एस दहा हजार एक हे जे काही उत्कृष्ट रिकव्हरी आणि उत्कृष्ट वजन असलेली जात, जे म्हणजे इझी गोईंग मध्ये सत्तर पंच्याहत्तर ॲव्हरेज एकरी देणारी जात, तर त्याच्यात दोन हजार सतरा पासून आम्ही बघतोय की त्याच्यात कानी येत नव्हती, पण आता तिथं सुद्धा त्या जातीमध्ये सुद्धा कानी यायला चालू झाली. तर सांगायचा उद्देश म्हणजे कारखान्याचं काम आहे ते कारखाना ही सगळी टीम करते की ट्वेंटी वन शुगरची ही सगळी टीम आज सायखेडा कारखान्याची इथं येऊन सगळं प्रबोधन करते. त्याचं कारण आहे की उद्या शेतकऱ्यांनी म्हणू नये की बाबा प्रबोधन कारखान्याच्या माध्यमातून झालं नाही, तर आपण थोडंसं हा विषय गांभीर्यानं घ्यावा आणि शासनानं बॅन केलेली व्हरायटी आहे म्हणजे काहीतरी त्याच्यात खरंच तथ्य आहे आणि तो विचार लक्षात घेऊन बासष्ट एकशे पंच्याहत्तरचं जे आहे ते आपण, तुम्हाला काय वाटतंय लागवड करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
नाही करायला नाही पाहिजे, नाही नाही माहित ना मग तुम्हाला कोणाला अनुभव आले.
हा, तर हे शेतकरी महोदयांचे अनुभव आहेत. तर हे ट्वेंटी वन शुगरच्या माध्यमातून आम्ही हेच आवाहन करतो की ज्या जाती अशा पद्धतीच्या रोगाला बळी पडतात, विशेषतः बासष्ट एकशे पंच्याहत्तर त्या जातीचं प्लांटेशन जे आहे ते आपण लागवड करताना निश्चित विचार करावा.